नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चिकन हरियाली करी तयार करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून तळून घेतलेले आहेत. इथे एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धी मूठ पुदिना घेतलेला आहे. 8 ते 9 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 काजू आणि अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तळलेला कांदा काढून घेऊया. यामध्येच आपण उर्वरित सर्व जिन्नस काढून घेणार आहोत. काजू, लसूण, आल्याचे तुकडे, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, लिंबाची फोड आपल्याला यावरती व्यवस्थित अशी पिळून घ्यायची आहे. यामध्येच आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला बारीक याची पेस्ट तयार करून घेऊया. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती कढईमध्ये 3 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 1 तुकडा दालचिनी, 1 स्टार फूल आणि 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे, ती काढून घेऊया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. तो छान लाल रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा छान लाल होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण यावरती काढून घेणार आहोत. तर सर्व वाटण इथे मी यामध्ये काढून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्येच मी अर्धा टीस्पून धने आणि जिरेची पावडर काढून घेते. आता आपल्याला हा मसाला एक 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने आपण लो ते मीडियम गॅसवरती मसाला छान परतून घेऊया.
इथे आपण मसाला एक 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं वाटण राहिलेलं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणखीन आपण मिनिटभर हे परतून घेऊया. मसाला इथे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण चवीपुरतं मीठ सुद्धा काढून घेणार आहोत. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण चिकन यामध्ये काढून घेऊया. सर्व चिकन इथे मी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. फुल गॅसवरती आपण 1 ते 2 मिनिटांसाठी याच पद्धतीने परतून घेणार आहोत, जेणेकरून चिकनला छान पाणी सुटेल. इथे आपण चिकन व्यवस्थित 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी गरम झालं की आपण चिकनच्या आतमध्ये हे ओतून घेणार आहोत. साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. वरचं पाणी जे आहे ताटातलं छान गरम झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. यामध्येच आता मी हे बघा, तुम्ही बघू शकता चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. 2 टेबलस्पून इतकं दही छान फेटून घेतलेलं आहे. तर फेटलेलं दही आपण यावरती काढून घेणार आहोत. आता आपण चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपण दही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ताटामधलं जे पाणी गरम झालेलं आहे त्यातलं आपण हे सर्व पाणी यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला गॅस लो ते मीडियम करून घ्यायचा आहे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 8 ते 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, चिकन शिजले की नाही ते बघूया. इथे आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं वाटतंय. हे बघा, दाबलं सुद्धा जातं. तर यामध्येच मी अर्धा टीस्पून इतकी गरम मसाल्याची पावडर काढून घेते. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडासा अगदी 2 थेंब ग्रीन फूड कलर घेतलेला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालून घेऊ शकता, नाही घातला तरी देखील चालू शकतं. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
पुन्हा यावरती आपण झाकण ठेवून घेऊया आणि फक्त 1 ते 2 मिनिटाची वाफ काढून घेऊया. साधारणतः 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून घेऊया. हे बघा, इथे आपली भाजी ऑलरेडी शिजलेली आहे. इतका रस्सा मी यामध्ये ठेवून घेतलेला आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही याची ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ करू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली हरियाली चिकन करी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरीसोबत, नानसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.